राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. दिल्ली या ठिकाणी आमदार जयंत पाटील यांचा लाईफ टाईम अचिव्हमेंट या पुरस्कारानं, तर राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांचा इंडस्ट्री एक्सलन्स या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला.
Gentlemen, let's hear it for Mister Pratik J. Patil, the chairman of Rajaram Bapu S S K.
राज्याच्या सहकार क्षेत्रात गेल्या चाळीस वर्षापासून मोलाचं योगदान केल्याबद्दल राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांना देशपातळीवरील लाईफ टाईम अचिव्हमेंट या अवॉर्ड या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. तर अल्पावधीतच सहकारी साखर कारखानदारीमध्ये आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांना देशपातळीवरील इंडस्ट्री एक्सलन्स अवॉर्ड या पुरस्कारानं दिल्ली येथील शानदार सोहळ्यामध्ये सन्मानित करण्यात आलंय. या मिळालेल्या पुरस्काराबद्दल चेअरमन प्रतीक पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे. ते म्हणतायत, लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या विचारांचा वारसा प्रामाणिकपणे पुढे नेण्याचा आनंद निराळा आहे आणि माननीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांच्या उपस्थितीत हा सन्मान स्वीकारणं हे सर्वोच्च समाधान आहे. हा सन्मान कारखान्याच्या प्रगतीसाठी अहोरात्र झटणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना व सर्व शेतकरी बांधवांना कृतज्ञतापूर्वक अर्पण करतो. तर या पद्धतीची कृतज्ञ प्रतिक्रिया कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांनी व्यक्त केली आहे.